नमस्कार मित्रांनो, श्री ज्योतिर्लिंग आणि आई श्री महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्तानं एकसष्ट फाटा माळशिरस या ठिकाणी आज आदत हिंदकेसरी मैदान या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि त्याचा निकाल आत्ताच लागलेला आहे. काही कारणाने ऑनलाईन किंवा थोडं गाड्यांचं काहीतरी मिसगाईड झालं होतं, त्यामुळं आज फायनलच्या निकालालाही उशीर झाला आणि फायनलही थोडीशी उशिरा झाली. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मी तीन निकाल सांगणार आहे. तास क्रमांक चार यावरती जी गाडी पळाली तिचा या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे. ती गाडी आहे कैलासवासी मदन पैलवान रेटरी कराड यांची, यांच्या घरचा साथ सर्जा आणि आदत किंग राजा हे पळाले. त्यानंतर द्वितीय क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक पाच वरती पळालेली एम जे ज्वेलर्स बाबूशेठ माने यांची नवीन खरेदी चिक्या आणि बुरुमकरांचा कबाली यांचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आलेला आहे. आणि या ठिकाणी जे एक नंबरचा आदत किंग हिंदकेसरी या ठिकाणी जे मैदान आज मारलेलं आहे ते म्हणजे रुपेश शेठ कुटे, उमेश शेठ हरपळे यांचा यक्का आणि वैभव पाटील, त्यानंतर शिरवलीकर यांचं वादळ या ठिकाणी आज यांनी या हिंदकेसरीचा मान मिळवलेला आहे मित्रांनो, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. स्पर्धा खूप चांगली पळाली, खूप चांगली झाली, आज सुंदर गाड्या पळाल्या या ठिकाणी आणि चांगला खेळ मिळायला मिळत होता, परंतु थोडंसं ऑनलाईनमुळे ते काही एवढं व्यवस्थित झालेलं नाही, पण ठीक आहे, चला तरी स्पर्धा चांगल्या पार पडल्या. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी बैलगाडा मालकांनी हजेरी लावली त्यांचं हार्दिक अभिनंदन. असेच बैलगाडा प्रेमींनी आपल्या महाराष्ट्राची ही जी परंपरा आहे ही जपावी आणि शांतपणे प्रत्येक स्पर्धा या ठिकाणी पार पाडावी. येणाऱ्या वीस तारखेला कुठे स्पर्धा आहेत याचंही तुम्हाला अपडेट आपण उद्या देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.